TETचे पेपर फोडणारी टोळी Kolhapur पोलिसांनी जेरबंद केलेली आहे आणि या प्रकरणामध्ये Kolhapur जिल्ह्यातील 4 शिक्षकांसह 9 जणांना अटक केली आहे. कागल तालुक्यातील मुरगुड पोलिसांमध्ये या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. TET paper फोडणारा मुख्य सूत्रधार हा महेश गायकवाड याचा Kolhapur पोलीस सध्या तपास करतायत. महाराष्ट्र शासनानं नवीन शिक्षक नियुक्त करण्यापूर्वी TET परीक्षा उत्तीर्ण असणं अनिवार्य केलेलं आहे. या परीक्षेच्या उमेदवाराकडून मूळ कागदपत्र आणि काही रक्कम घेऊन परीक्षापूर्वी पेपर मिळवून देतो असं सांगणारी टोळी Kolhapur जिल्ह्यातल्या कागल आणि राधानगरीमध्ये कार्यरत होती. आरोपी दत्तात्रय चव्हाण आणि गुरुनाथ चौगुले हे दोघे परीक्षेच्या अगोदर रात्री विद्यार्थ्यांना TET पेपरचं छायांकित प्रत देत होते. 23 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या परीक्षेच्या अगोदर विद्यार्थी उमेदवारांना 3 लाख रुपये देऊन पेपरची छायांकित प्रत दिली जाणार असल्याची माहिती Kolhapur पोलिसांना मिळाली होती आणि त्यानुसार Kolhapur पोलिसांनी जिल्ह्यातील सोनगे येथे छापा टाकला आणि TET paper फोडणाऱ्या आरोपींना जेरबंद केलं. तर यावर एक नजर टाकूयात आपण ग्राफिक्समधून. तर पेपर फुटी प्रकरणात 4 शिक्षकांना अटक झाली आहे. आणखी काही शिक्षक Kolhapur पोलिसांच्या रडारवर आहेत. सबळ पुरावा मिळताच त्यांनाही अटक होऊ शकते. छाप्यामध्ये तब्बल 150 विद्यार्थ्यांची यादी मिळाली आहे. कोरे धनादेश प्रमाणपत्र घेऊन विद्यार्थ्यांची खातरजमा केली जाते. पेपरसाठी मुलांकडून 3 लाख रुपये घेण्याचा प्लॅन होता. मुख्य सूत्रधार महेश गायकवाड हा साताऱ्यामधला आहे. राज्यामध्ये आणखी टोळी कार्यरत आहे अशी शंका आहे आणि त्या दृष्टीनं आता पोलीस तपास करतायत.
Zee 24 Taas.